वनपाल प्रतिभा पाटील यांना रौप्य पदक जाहीर. सामाजिक वनीकरण विभाग हमीदवाडा परिमंडलच्या वनपाल प्रतिभा लक्ष्मण पाटील यांना वन खात्याच्या मार्फत दिले जाणारे महाराष्ट्र शासनाचे राज्यस्तरीय रौप्य पदक नुकतेच जाहीर झाले. वन संपत्तीचे संरक्षण व संवर्धनाचे काम प्रभावीपणे करणाऱ्या अधिकारी व कर्मचाऱ्यांना त्यांचे मनोधैर्य वाढवण्यासाठी तसेच त्यांना उत्कृष्ट कार्याबद्दल प्रोत्साहित करण्यासाठी वन विभागाच्या आधिपत्याखाली शासनाचा राज्यस्तरीय पुरस्कार देऊन गौरवण्यात येते. यावर्षी वन विभागाच्या वतीने सन 2021 ते सन 2023 या गेल्या 3 वर्षात उत्कृष्ट कार्य करणाऱ्या वन अधिकारी व वन कर्मचाऱ्यांचा नुकताच पुरस्कार जाहीर झाला आहे. यामध्ये हमीदवाडा परिमंडळाच्या वनपाल प्रतिभा पाटील यांना रौप्यपदक जाहीर झाले. या कामी प्रतिभा पाटील यांना कोल्हापूरचे मुख्य वनसंरक्षक रामानुजम, उपवनसंरक्षक जी गुरुप्रसाद, सामाजिक वनीकरण विभागाचे विभागीय वनाधिकारी सागर गवते यांचे प्रोत्साहन लाभले, तर तत्कालीन आजरा वन क्षेत्रपाल सुनील लाड, पन्हाळ्याचे वन क्षेत्रपाल अनिल मोहिते यांचे मार्गदर्शन लाभले. जांभळी कासारी न्यूजसाठी कोल्हापूरहून राम करले.